नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती आपण कशा पद्धतीने वाढवली पाहिजे, आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती वाढल्यावर आपल्याला कुठले फायदे होतात, तर या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली असते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे आजारी पडण्याचे प्रमाण आहे ते कमी झालेले असते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी फायदा होतो. आपल्या लहान पशूंमध्ये त्यांना लवकरात लवकर त्यांचे वजन वाढण्यासाठी, त्यांना वयात आणण्यासाठी देखील यामुळे चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर काही विटॅमिन्स आणि मिनरल्सचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती मी खाली दिलेली आहे. आपण तो व्हिडिओ नक्की पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद.